पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, संपतरावांनी एक गाय, एक म्हैस व एक बैल 9500 रुपयांना खरेदी केले. त्यांच्या किमतीचे प्रमाण अनुक्रमे 4:6:9 आहे, तर म्हशीची किंमत किती? आता असं प्रश्न विचारल्यानंतर काय करायचं बघा, प्रमाण किती दिलंय 4:6:9. काय काय खरेदी केलंय, एक गाय, म्हैस आणि बैल, बरोबर. तर एक लक्षात घ्या, एकूण पैसे किती घालवले 9500, त्यापैकी 4 भाग रक्कम ही कशावरती खर्च झाली, गाय घेण्यासाठी. 6 भाग रक्कम ही कशासाठी खर्च झाली, म्हैस घेण्यासाठी. आणि 9 भाग ही रक्कम कशासाठी खर्च झाली, बैल घेण्यासाठी. एकूण किती गेले 9500. तर 4 भाग अधिक 6 भाग अधिक 9 भाग बरोबर किती झालं, 9 6 15 4 19. म्हणजे जी रक्कम आहे 9500 त्याचे एकूण किती भाग करायचे, 19 भाग करायचे. 19 1 19, 19 5 95, त्याच्यावरती 2 0 ठेवले तर एक भाग किती झाला, 500चा आला. एक भाग किती झाला, 500चा. तर म्हशीची किंमत किती, एक भाग 500चा, याप्रमाणे म्हशीची किंमत किती भाग आहे, 6 भाग आहे. तर 500 गुणिले काय करायचं, 6 घ्यायचं. 500ची 6 वेळा बेरीज करण्यापेक्षा काय करा, 500 गुणिले 6 करा. 6 पंचे 30 वरती 2 0, तर म्हशीची किंमत किती आली, 3000 रुपये. पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, श्रीपत व महिपत यांच्या भांडवलाचे गुणोत्तर 3:2 आहे व मुदतीचे गुणोत्तर 2:3 आहे, तर त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर किती? एक लक्षात घ्या, एक महत्त्वाचं सूत्र इथं लक्षात ठेवायचं. नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर जर तुम्हाला काढायचं असेल तर नफ्याचे गुणोत्तर बरोबर काय असतं, भांडवलाचे जे गुणोत्तर आहे, भांडवलाचे गुणोत्तर याला मुदतीच्या गुणोत्तराने काय करायचं, गुणायचं, गुणिले मुदतीचे गुणोत्तर. ह्या धड्यावरची सगळी गणितं ह्या एका सूत्रानं सुटतात, लक्षात राहू द्या हे सूत्र. नफ्याचे गुणोत्तर बरोबर भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. मग नफ्याचे गुणोत्तर काढायचे, भांडवलाचे गुणोत्तर किती दिले, 3:2, म्हणजे 3/2 गुणिले मुदतीचे गुणोत्तर किती, 2:3, 2:3 म्हणजेच किती, 2/3. हां, 3 2 6, खाली बेत्रिक 6, 6 1 6, 6 1 6, 1/1 म्हणजेच किती आलं, 1:1. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं.
तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, भिकोबाने 4000 रुपये 5 महिन्यासाठी व तुकारामने 3000 रुपये 4 महिन्यासाठी एका व्यवसायात गुंतवले. त्यांना एकूण नफा 1600 रुपये झाला, तर भिकोबाचा नफ्यातील वाटा किती रुपये? लक्षात घ्या, भिकोबा आणि तुकाराम या दोघांनी मिळून एक व्यवसाय चालू केला. भिकोबाने किती रुपये गुंतवले? 4000 रुपये गुंतवले. किती महिन्यासाठी? 5 महिन्यासाठी. तुकारामने 3000 रुपये गुंतवले 4 महिन्यासाठी आणि त्यांना एकूण नफा किती झालाय? 1600 रुपये झालाय. तर त्यातला भिकोबाचा वाटा किती म्हणून विचारलाय, नफ्यातील भिकोबाचा वाटा किती असं विचारलंय. मग नफ्यातील वाटा काढायचा म्हणलं की काय मिळवावं लागेल तुम्हाला? नफ्याचे गुणोत्तर मिळवावं लागेल. नफ्याचे गुणोत्तर, गुणोत्तर कोणाचे कोणासोबत मिळवायचे? भिकोबाचे समजा तुकाराम सोबत मिळवायचे. तर नफ्याचे गुणोत्तर बरोबर सूत्र काय? भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. भांडवलाचे गुणोत्तर कसं काढायचं बघा. भांडवल कोणाचं गुणोत्तर कोणासोबत घ्यायचं? भिकोबाचं तुकाराम सोबत घ्यायचं. हां, मग भिकोबाने किती गुंतवलेत? 4000 रुपये, ते अंशात घेतले. तुकारामने किती रक्कम गुंतवले? 3000 रुपये, ते छेदात घेतलं, गुणिले. हां, मुदतीचे गुणोत्तर घेताना सुद्धा भिकोबाची मुदत कुठे घ्यायची? अंशात. किती महिन्यासाठी? 5 महिन्यासाठी. आणि तुकारामने किती महिन्यासाठी? 4 महिन्यासाठी. बरोबर. या 3 शून्याला 3 शून्य कट झाले, किती आलं? 4/3 गुणिले 5/4. हां, 4 पंचे 20, 3 चौक 12, 20ला आणि 12ला 4 न भाग जाते, 4 त्रिक 12, 4 पंचे 20. किती आलं गुणोत्तर? 5:3. 5:3 गुणोत्तर आलं नफ्याचे. आणि एकूण नफा त्यांना किती झालाय? 1600 रुपये नफा झालाय. म्हणजे लक्षात घ्या, 1600 रुपयातले 5 भाग कोणाला? भिकोबाला, आणि 3 भाग कोणाला? तुकारामला. म्हणजे 5 आणि 3 किती भाग करायचे? किती रुपयाचे? 1600 रुपये नफ्याचे 8 भाग करायचे. 8 1 8, 8 2 16, 2 शून्याला 2 शून्य. एक भाग किती झाला? 200चा. 1600 रुपयाचे 8 भाग केल्यानंतर एक भाग किती झाला? 200चा. असे 5 भाग भिकोबाला मिळालेत. मग भिकोबाचा नफा जर काढायचा म्हणलं तर किती भाग द्यायचे भिकोबाला? 5 भाग. आणि प्रत्येक भाग कितीचा आहे? 200चा. 200 गुणिले 5 म्हणजे भिकोबाला झालेला नफा किती? 1000 रुपये. 5 दुने 10, त्याच्यावरती 2 शून्य. कळलं? 1000 रुपये नफा झाला. पर्याय क्रमांक 4.
समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, गुरुनाथने 12,000 रुपये भांडवल गुंतवून एक धंदा सुरू केला. 4 महिन्यानंतर दीनानाथने काही रक्कम गुंतवून भागीदारी स्वीकारली. वर्षाअखेर त्यांना धंद्यात झालेल्या 2200 रुपये नफ्यापैकी दीनानाथला 1000 रुपये मिळाले, तर दीनानाथने किती रक्कम गुंतवली होती? आता लक्ष द्या, गुरुनाथने किती रुपये गुंतवलेत? 12,000 रुपये, बरोबर. 4 महिन्यानंतर कोण आलाय? दीनानाथ आलाय. त्यानं काही रक्कम गुंतवली, काही रक्कम दीनानाथने गुंतवलेली रक्कम आपल्याला माहित आहे का? नाही माहिती. भागीदारी स्वीकारली आणि वर्षा अखेर त्यांना धंद्यात किती रुपये नफा झाला? 2200 रुपये नफा झाला. त्यातले दीनानाथला किती मिळाले? 1000 रुपये मिळाले. तर दीनानाथने किती रक्कम गुंतवली होती? म्हणजे काय काढायचं? दीनानाथचं भांडवल काढायचं, बरोबर. तर मग काय करायचं? आता सूत्र वापरायचं बघा, काय? नफ्याचे गुणोत्तर बरोबर भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. बघा, नफ्याचे गुणोत्तर 2200 पैकी दीनानाथला 1000 रुपये नफा झाला, म्हणजे गुरुनाथला किती झाला? 2200 मधनं 1000 रुपये दीनानाथच्या बाजूला काढा, राहिले किती? 2200 मधनं 1000 गेलं 1200, 1200 रुपये गुरुनाथला आणि 1000 रुपये दीनानाथला. मग गुरुनाथ अंशात घेतला, दीनानाथ कुठे घेतला? छेदात. भांडवलाचे गुणोत्तर, भांडवल गुरुनाथने किती गुंतवलंय? 12,000 रुपये, बरोबर. इथं गुरुनाथचा नफा वरती घेतला, इथं पण काय घेणार? भांडवल अंशात घेणार, छेदात. हां, दीनानाथने गुंतवलेली रक्कम किती मानूयात? एक्स मानूयात. मुदतीचे गुणोत्तर बघा, आता नीट लक्ष द्या. गुरुनाथनं रक्कम गुंतवली आज, तिथून पुढं 4 महिन्यानंतर कोण आलाय? दीनानाथ आलाय. आणि नफा कुठं झालाय? वर्षा अखेर. म्हणजे गुरुनाथनं गुंतवलेल्या रकमेपासून किती झालं? वर्ष झालं. म्हणजेच किती महिने झाले? गुरुनाथनं किती महिन्यासाठी रक्कम गुंतवली? 12 महिन्यासाठी. गुरुनाथनं गुंतवल्यापासून 4 महिन्यानंतर कोण आलाय? दीनानाथ आलाय. मग गुरुनाथच्या पुढे 4 महिने काढून टाका, राहिले किती? 8 महिने. म्हणजे ह्यानं किती, दीनानाथनं किती महिन्यासाठी रक्कम गुंतवली? 8 महिन्यासाठी. हां, भाग घालवायचा, 2 0ला 2 0 गेले, बे पंचे 10, बे सक्क 12. हां, 4 2 8, 4 3 12, 2 न भाग जातोय 12,000ला घालवा. बे एक बे, बे सक्क 12, 1 2 3 0, 1 2 3 0. हां, काय आलं बघा, 6/5 राहिलं इथं, पलीकडे काय राहिलं 6 त्रिक 18,000 छेद एक्स. आता काय करायचं, त्यांचा तिरकस गुणाकार करायचा. 6 गुणिले एक्स, 6 गुणिले एक्स किती झालं 6x बरोबर 5 गुणिले 18,000 आहे असं राहू द्या. 6 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर 5 गुणिले 18,000 भागिले 6, 6 1 6, 6 त्रिक 18,000, 1 2 3 0 दिले. हां, एक्स बरोबर 3 5 15,000. तर दीनानाथने गुंतवलेली रक्कम किती आहे 15,000, पर्याय क्रमांक 3. समजलं?